सिस्टर सांगणार की नाही का FYला गेल्यानंतर 6 विषय म्हणे, 4च पास झालं तरी चालतं म्हणे, 2 नापास झालं तरी चालतं. मी तुम्हाला मार्गदर्शन शिक्षणाच्या बाबतीत थोडेफार करू शकतो, पण खेळापासून आपल्याला काय भेटू शकते याचं पण मी मार्गदर्शन करू शकणार आहे. आज आपण इथं वेगवेगळ्या क्षेत्रातनं आलेलो आहे, वेगवेगळ्या शिक्षण क्षेत्रातनं आलेलो आहे. यात थोडेफारच मंडळी असतील की ते स्पोर्ट्समधून आलेले असतील आणि त्यांची फॅमिली अगोदर स्पोर्ट्स खेळत असतील. तर माझा जीवनाचा प्रवास हा शिक्षण आधीपासूनच कमी होतं. घरी सगळे वडिलांचं BA complete, आई पण 7वी शिकलेली होती आणि घरात शिक्षणाची बऱ्यापैकी आवड होती, पण मला काही शिक्षणाची आवड नव्हती. तर आमची जी मोठी सिस्टर आहे मनीषा चौधरी म्हणून, ती माझी MPC through RTO झालेली आहे. ती आता औरंगाबादला सर्व्हिस करते. तिचं लक्ष होतं माझ्यावरती, माझ्यापेक्षा मोठी होती. तर ती 2 वर्ष पुढं होती आणि मी एक मागच्या वर्गात होतो. तर तिचं कायम लक्ष असायचं की भाऊ अभ्यास कर, शिकशील तर पुढं कामात येईल तुला. मी म्हटलं की अभ्यास करून काय काय होणार आहे, काय होत नाही म्हटलं, अभ्यास काय करायचा नाही. नाही पण ती म्हणायची अरे शिक, मग मारून वगैरे थोडंफार ती शिकवायची, तेवढं ते 1-2 दिवस लक्षात राहायचं, पण नंतर परत विसरून जायचं. मी तिला म्हणायचो लक्षातच राहत नाही, तुझ्या लक्षात राहतो, माझ्या लक्षात राहत नाही. तर असा माझा सगळा लहानपणापासून प्रवास होता. तर हळूहळू शिक्षण 10वीपर्यंत आलो. मी घरच्यांना बोली करून घेतली की 10वीपर्यंत शिकणार आहे. त्यावेळेस मी काही कुस्ती वगैरे काहीच खेळत नव्हतो. 10वीपर्यंत शिक्षण करणार आणि पुढं काही शिकणार नाही, तर 10वीच पास होणार. ठीक आहे म्हणे, 10वी पास हो. तर झालो 10वी पास. मग एकदाच मी सगळं ते पुस्तकं वगैरे सगळे ठेवून दिले, म्हटलं आता काही शिक्षण आपलं संपलं आता. तर त्यानंतर ती परत ताई माझी म्हटले की अरे आता तर तुला 10वीला 10 विषय होते, 12 विषय होते सगळे पकडून, आता फक्त 6 विषय आणि 11वीला 6 विषय, आणि कॉलेजला गेला नाही गेला तरी काहीच प्रॉब्लेम नाही, ॲडमिशन तर घे. पण एकदा कॉलेजला गेल्यानंतर मग ते मित्र वगैरे सगळं मग मजाच असते, त्यामुळे कॉलेजला जायचो मी रोज. पण ते मग वर्गात बसणं कमी, बाहेरच जास्त असायचं. आता 11वीला मग माझी कुस्ती पण सुरुवात झाली. वडिलांनी पैलवान होते, जी RTO sister झाली ती पण रेसलिंग करायची, लहान माझी बहीण आहे ती पण रेसलिंग करायची, मीच भाऊ माझे रेसलिंग करायचे, सगळे कुस्ती खेळायचे घरातले, फक्त मीच खेळत नव्हतो. मग 11वीला सर म्हटले की अरे, म्हणले की तुझे वडील पैलवान आहे तर तू पण खेळ कुस्ती. म्हटले की तुझं नाव टाकतोय मी. म्हटलं टाकू नका सर, मला येत नाही कुस्ती. दिलं सरांनी नाव टाकून. मग 11वीला आला एक पैलवान, त्याने हरवलं मला. हरवलं तर मग तिथल्याच गावाशेजारीच होत्या कुस्त्या. मग तिथला एक वयस्कर म्हातारा म्हटला, अरे नत्तू पैलवानचा पोरगा राहून हारून गेला म्हणे तू. मग थोडासा राग आला. मग हा जो राग आहे ना, हा राग मी विसरलोच नाही अजूनपर्यंत, अजूनपर्यंत मनातच आहे. तर मग तिथनं जेव्हा मी सुरुवात केली व्यायामाला, इतका व्यायाम केला, एक 2-3 दिवस खूप व्यायाम केला. त्यानंतर इतकं अंग दुखलं, 15 एक दिवस गेलो नाही व्यायामशाळेत. वडील म्हणताय काय रे काय झालं, तू तर व्यायाम चालू केला होता, गेलाच नाही परत. मी म्हटलं नाही, रेस्ट घेतो म्हटलं थोडं नाही का. पण त्यांना काय माहीत की याची बॉडी दुखते, यांनी जास्त व्यायाम करून घेतला. मग माझं असं सुरुवात कुस्तीपासून सुरुवात झाला, कुस्ती सुरुवात झाली शिक्षणाची पण. मग नंतर 11वी पण पास झालो, 12वी पण पास झालो. माझं टार्गेट असायचं की आपल्याला 100पैकी 45 किंवा 50 मार्क पडले पाहिजे कसे करून, एवढं माझं टार्गेट होतं. आणि मी ते तितका अभ्यास करायचोच सगळं, म्हणजे पोरांबरोबर फिरायचो वगैरे, पण अभ्यास अभ्यासच जागं. आणि वडिलांचं एक होतं, सिस्टरचं पण एक होतं की किती थकलेलो असलो व्यायामशाळेतनं आलो की रात्री 9 ते 10 वाचायचंच. मग ते झोपलं तरी चाललं पुस्तक, पण नाही आता सिस्टर सांगणार की नाही का FYला गेल्यानंतर 6 विषय म्हणे, 4च पास झालं तरी चालतं म्हणे, 2 नापास झालं तरी चालतं, ॲडमिशन तर घे. परत ॲडमिशन घेतलं तालुक्यावर चाळीसगाव या ठिकाणी. माझं गाव जळगाव जिल्ह्यात चाळीसगाव तालुका, सायगाव बगडी माझं गाव आहे, छोटं गाव आहे, खेडेगाव आहे एकदम. तर मग मी चाळीसगाव ॲडमिशन घेतलं FYला. माझं FY पण ऑल क्लिअर झालं. FYला इतके हुशार मुलं नापास झाले, एक एक दोन दोन विषय, पण मी पास झालो. FY कठीण असतं थोडं. मग मी म्हटलं माझाच रिझल्ट आहे का? म्हटले हो तुझाच आहे. पास झालो. पण मी ते एक तास जो होता ना तो रात्रीचा, तो माझ्या कामात आला तो. बाकीच्या वेळी तर मी प्रॅक्टिस करायचो. माझं कुस्तीचा पण त्याबरोबर चाललं होतं चांगलं. मी 11वीला कुस्ती सुरुवात केल्यानंतर मी 12वीला पहिले 11वीला कुस्ती सुरुवात केल्यानंतर 12वीला मी नारळावर, नंतर तांब्या, वाटी, ग्लास यावर कुस्ती खेळायचो. म्हणजे आपल्या भागात असतं ते यात्रेत गावाला, त्यावर सुरुवात माझी कुस्तीची झाली. मग नंतर 12वीला मी 50 रुपये, 100 रुपये यावर कुस्ती जिंकायला लागलो.
FYला असताना मी कॉलेज पण करायचो आणि कॉलेज झालं की संध्याकाळी कुस्त्या असतात. मग जे माझं किट असायचं कुस्ती ते बरोबरच घेऊन जायचो. कॉलेज झालं की कुस्तीला जायचो संध्याकाळी, परत कुस्ती खेळून यायचो मी त्या त्या गावामध्ये. तर घरच्यांना पण माहीत नव्हतं की हा म्हणजे एवढं कुस्तीत पुढं गेलेला आहे. मग FY, SY आणि TY घरी. मग या परिस्थितीत मी पुण्याला येण्यासाठी वडिलांना सांगितलं की मी आता चांगलं खेळायला लागलो आहे, मला काही प्रॅक्टिस भेटत नाही या ठिकाणी, तर मला पुण्या ठिकाणी वगैरे पाठवा. तर वडील मला पुण्याला घेऊन आले FYला असताना. तर इथं मला तालमीत घेतलं नाही पुण्यात. ज्या तालमीत मी आता आहे मामासाहेब मुळकुशी कुस्ती संकुलन, त्या तालमीत मला घेतलं नाही. सांगितलं की जागा नाही आहे आणि जळगावकडचे मुलं काही पैलवान नसतात. तर आम्ही परत आलो, काही घेतलं नाही म्हणून. पण तो राग तो मनात तर होताच. राग मी एक कायम चेहऱ्यावर कधीच राग दाखवत नाही, मनात राग ठेवतो मी, हे माझं पहिल्यापासून आहे. आणि मग त्यांनी मला घेतलं नाही. मी आलो घरी, परत प्रॅक्टिस केली, भरपूर प्रॅक्टिस केली. SYला SY झालं, SYची सुट्ट्या लागल्या, परत गेलो, परत त्याच तालमीत नाही घेतलं, तिथं काही जागा नाही आहे, फुल आहे वगैरे असतं सांगितलं त्यांनी. मग परत आलो. मग मला एकाने सांगितलं की अरे तिथं जायचं आहे ना, तुला मेडल लागेल, ऑल इंडिया मेडल किंवा स्टेटचं मेडल वगैरे. मी घरी प्रॅक्टिस केली, खूप प्रॅक्टिस केली. नंतर ऑल इंडिया युनिव्हर्सिटीला मी कोणतंही मार्गदर्शन नाही, फक्त वडिलांचंच मार्गदर्शन होतं. व्यायाम काय मॅट माहीत नव्हतं, मॅटच्या कुस्त्या माहीत नव्हतं. मी ऑल इंडिया युनिव्हर्सिटीला घरी असताना ब्रॉन्झ मेडल घेतलं, ते कोल्हापूरला त्या स्पर्धा झाल्या होत्या. मी ते मेडल घेऊन परत आलो आणि त्यांना दाखवलं, म्हटलं मी मेडल आणलं आहे तर ठेवा तालमीत. तर ते म्हटले नाही म्हणे, ठेवता नाही येणार. त्यांनीच कारणं सांगितले बाकीचे, पण आता वशिलाशिवाय गोष्ट चालतच नाही. मी पण मग दुसरं प्लॅन करून आलतो, वशिला लावून आलतो. वडिलांचे मित्र होते इथं पुण्यात राहायचे, मग त्यांना बोलवलं, मग त्यांनी रिक्वेस्ट वगैरे केली, त्यांच्या ओळखी वगैरे सांगितल्या आणि मग मला तालमीत ठेवलं. मग माझा इथला 2008 साली मी पुण्यात आलो. 2008 साली पुण्यात आलो, BA संपलं, पास झालेलो होतो एकदम. म्हटलं आता कुस्ती एकदम परफेक्ट खेळायची. आल्यानंतर आता असंच म्हणजे आता पुण्यात गेला आहे सिस्टर आमची, तर MPSCचे ते स्टडी सर्कल वगैरे ते क्लास कर. मी म्हटलं आता एक काहीतरी सांगा, म्हटलं कुस्ती करतो नाही तर ते करतो. नाही म्हणे दोघे पण करू शकतो तू. चला ठीक आहे, आता सांगितलं तर दोघी करायला मी सुरुवात केली. माझं शेड्यूल असायचं सकाळी 5:30ला उठायचो, 8:30पर्यंत प्रॅक्टिस करायचो, 2008ची गोष्ट. आणि प्रॅक्टिस झाल्यानंतर परत यायचो, बस पकडायचो आणि स्टडी सर्कलला जायचो. आणि तिथं ते 10 ते असायचं लेक्चर 2 वाजेपर्यंत, तिथं बसायचो. मग काय तिथं बसणं कमी झोपणं जास्त होतं. मग ते मला काही जमत नव्हतं, तरी मी एकदा पूर्वपरीक्षा पास झालोय MPSCची. ते निगेटिव्ह मार्किंग नव्हतं तेव्हा.
मग दोनच वेळेस मी ते निगेटिव्ह मार्किंग नव्हतं ती परीक्षा त्यावेळेस दिली मी. एक वेळेस मी पास झालो त्यात आणि मग नंतर ते निगेटिव्ह मार्किंग चालू झालं. मग निगेटिव्ह मार्किंग आलं कसलं काय पास आणि काय, पूर्वपरीक्षा पण पास झालो नाही. मग मी सांगितलं घरी वडिलांना, म्हटलं तुम्ही एकदा तालमी द्या 2010ला की माझी प्रॅक्टिस बघा, आणि मग म्हटलं MPSC करू का कुस्ती करू ते सांगा. वडील आले, प्रॅक्टिस बघितली, समोर तर काही म्हटले नाही. घरी गेले आणि घरी मला सांगितलं की तू MPSC राहू दे आणि कुस्तीकडे लक्ष दे. मी इतका खुश झालो ना, म्हटलं आता आता काही सुट्टी नाही म्हटलं कुस्तीला, कुस्तीच करायची म्हटलं. जे ठोकळा वगैरे ते MPSCचे नोट्स माझ्या मित्रांनी दिले ते मी असे बांधून ठेवलेले आहेत, अजून पण आहे माझ्याकडे ते बांधलेले, तसेच बांधलेले, सोडलेच नाही.